कृष्णा नदीच्या पुरात पोहणं तरुणांच्या अंगलट नदी तरुणांना बचावाचा थरार कैद सांगलीत कृष्णा नदी ही इशारा पातळीच्या आसपास आहे अशातच पुलावरून नदी तोडी मारून पोहणाऱ्यांची संख्या देखील लक्षणीय आहे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी जमावबंदी लागू केली असतानाही काही हौशी तरुणांनी सांगलीच्या नवीन पुलावरून कृष्णा नदी तोडी मारून पोहण्याची स्टंटबाजी केली सदरची स्टंटबाजी या तरुणांना चांगली चांगलं टाली पाण्याचा प्रवाह मोठा असल्याने दररोज सदरचे हे तरुण वाहत निघाले होते सांगलीच्या सरकारी घाटावर असलेल्या विद्युत पोलला या तरुणांनी पकडून त्याचा आधार घेतला थंड पाणी मोठा प्रवाह यामुळे या तरुणांना काही कळत नव्हते सदरचा प्रकार कृष्णा काठावर असलेल्या नागरिकांच्या निदर्शनास येताच त्यांनी आरडाओरडा सुरू केली यावेळी पोहणाऱ्या काही तरुणांनी क्षणाचाही विलंब न करता कृष्णा नदीत जे घेऊन या तरुणांचा जीव वाचवला हा रेस्क्यूचा थरार कॅमेरात कैद झालाय